वैष्णवीच्या बाळाबाबत खरं तर चिंता व्यक्त करण्यात आली होती, परंतु ते जे बाळ आहे दहा महिन्याचं ते आज आजी आणि आजोबाच्या कुशीत आलेलं आहे आणि ते बाळ आणण्यासाठी खरं तर त्यांच्याच कुटुंबातील काही सदस्य गेले होते. तुम्ही कोण कोण गेला होतात आणि त्यानंतर ते बाळ कुठं आपल्याला मिळालं?
<clears throat> मी आमचे दाजी होते आणि आमचा एक भाऊ होता आमच्या बरोबर, आम्ही असे तिघे गेलो होतो.
कुठल्या घरी ते बाळ होतं, कशा स्वरूपात?
नाही, बाळ आम्ही गेलो होतो समजा ते औदुंबर सोसायटीमध्ये तो जो निलेश चव्हाण राहत होता तिथे, पण तिथे काही बाळ नव्हतं. बाळ हे पिरंगुटला आहे अशी आम्हाला कल्पना मिळाली. आम्ही पिरंगुटच्या दिशेने जात असताना मध्ये आम्हाला एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला. त्यांनी बाळ आम्हाला बाणेरला हायवेवरती आमच्या ताब्यात दिलं.
तो अज्ञात व्यक्ती कोण होता?
काय ओळखीचा नव्हता, यापूर्वी कधी पाहिलेला नव्हता. म्हणजे शक्यता आहे की तो निलेश चव्हाणचा मित्र असू शकतो किंवा पाहुणा असू शकतो.
निलेश चव्हाण तिथं होता?
नव्हता, निलेश चव्हाण तिथं नव्हता. ते एकटीच व्यक्ती आली होती, गाडी त्यांनी याच्या खाली लावली होती, पार्किंगच्या खाली हायवेवरती ते आले आणि बाळ आमच्या ताब्यात दिलं. आम्ही नाव वगैरे विचारेपर्यंत तर हे करेपर्यंत ते लगेच रिटर्न निघून गेले.
दोन दिवसापूर्वी बाळ आणायला कोण कोण गेलं होतं?
त्यावेळेला मीच होतो.
नेमकी घटना काय घडली होती त्या दिवशी?
नाही, त्या दिवशी गेलो त्यावेळेला मला राजेंद्र हगवणेचे मोठे बंधू आहेत प्रकाश हगवणे, त्यांचा फोन आला की बाबा बाळ खूप रडतंय, तर तुम्ही ते बाळ घेऊन गेला तर बरं होईल. मग त्यांनी राजेंद्र हगवणेंच्या मुलीला बोलवलं. ते आम्ही त्यांनी आम्हाला कर्वेनगरच्या जिथं निलेश चव्हाण राहतो त्या फ्लॅटवर नेलं. ते बाळ पाहिलं आम्ही, तर बाळ फार वीक झालेलं होतं. पण आम्हाला घेऊन येताना तो निलेश चव्हाण काय आम्हाला ते बाळ आणून देईना. तर त्याचे आजोबा म्हटले की जे राजेंद्र हगवणेचे भाऊ आहेत मोठे, तेव्हा मी त्याचा आजोबा आहे, हे आजोबा आहेत, एकतर बाळ हगवण्यांच्या ताब्यात हवं किंवा कसपटे, तुझा काय संबंध? तर त्यांनी थोडी आम्हाला आरेरावी केली, म्हणजे तुमचा काय संबंध नाही, मी तुमच्या ताब्यात देणार नाही. आणि त्यांनी त्याच्या रिव्हॉल्वरला हात घातला आणि त्यांनी मग आमची थोडीशी आम्ही शांत झालो आणि त्या आम्ही त्या फ्लॅटमधून बाहेर निघून आलो.
परंतु हा निलेश चव्हाण आणि हगवणे कुटुंबाचं काय संबंध आहे, नातेवाईक आहे?
नातं नाही आहे, नातं नाही आहे. तो शशांक हगवणे किंवा हगवणे कुटुंबाचा मित्र असू शकतो, नातेवाईक कोणी आहे असं आमच्या माहितीत नाही.
तर ते बाळ निलेश चव्हाणच्या ताब्यात कोणी दिलं? कोणी
ते आम्हाला कसं सांगता येईल, म्हणजे हगवणेंनीच दिला असेल ना, हगवणे कुटुंबाने कोणीतरी दिला असेल की त्याच्या ताब्यात, म्हणजे तो मित्र असू शकतो त्यांचा, नातेवाईक तर नक्की नाही आमच्या माहितीने.
पिस्तुला हात घालून तुम्हाला थेट निलेशनं धमकावलं आहे.
हो, एकदा नाही दोन तीन वेळा त्यांनी हात घातल्यामुळे आम्ही घाबरलो आणि मग आम्ही तिथून निघून आलो.
मग आता काय तुमची मागणी आहे पोलिसांकडे? कारण निलेशनं थेट तुम्हाला धमकावलंय.
आम्ही त्याच्या विरुद्ध हा आम्ही त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल करणार आहे. आमच्या पाच सहा दिवस बाळाचा मला बाळाचा छळच केला असंच म्हणावं लागेल.
त्याच्याविरुद्ध आम्ही तक्रार दाखल करणार आहे.
ज्यावेळेस बाळ तुमच्याकडे आलं त्यावेळेस सुखरूप होतं, त्याचा सांभाळ कोणी केला तिथे?
बाळ वीक झालेलं आहे. ज्या तऱ्हेने म्हणजे सोळा तारखेच्या अगोदर बाळ आमचं गुटगुटीत होतं तसं ते बाळ नाही, निम्म्या तऱ्हेने वीक झालंय. म्हणजे सांभाळ करायला कोणीतरी त्याच्या जवळच हवं. नवीन माणसाजवळ ते तेवढ्या फ्रीमध्ये राहणार नाही की ज्या तऱ्हेने तुम्ही आत्ता पाहिले. ओळखीच्या माणसाशिवाय कुठलेही लहान बाळ राहणार नाही. ही एवढी दक्षता जरी हगवणे कुटुंबाने घेतली असती तरी बरं झालं असतं. बरं, हा निलेश चव्हाण कोण आहे त्याचा शोध पोलिसांनीच लावला पाहिजे. त्याच्या ताब्यात कसं आलं, कुठून आलं, तो त्यांच्या संशोधनाचा भाग आहे, तो आमचा नाही. आज आमच्या ताब्यात म-, मूल मिळालं एवढंच खूप झालं. धन्यवाद.
किती वाजता तुम्ही त्या ठिकाणी गेलात आणि किती वाजता या ठिकाणी येऊन बाळ आजी आणि आजोबाच्या ताब्यात दिलं?
आम्ही साधारण दहा साडे दहा वाजता गेलो असेल याच्यामध्ये <clears throat> कर औदुंबर सोसायटीला. तिथून आम्ही पिरंगुटच्या दिशेने गेलो. समजा अकरा वाजले असतील त्याला, एक तासाभराचा गेला असेल. अकराच्या नंतर अकरा सव्वा अकराला टायमिंग नेमका नाही सांगता यायचा. तर त्या दरम्यान आम्हाला हायवेला त्यांनी बाळ ताब्यात दिलं, आम्ही डायरेक्ट घरी निघून आलो.
खरं तर एक पाच ते सहा दिवसानंतर जे वैष्णवीचं दहा महिन्याचं बाळ आहे ते निलेशच्या ताब्यातून आता आजी आजोबांकडे आलेलं आहे. त्याचा सांभाळ सध्या वरती करत आहेत, परंतु तो निलेश चव्हाण जो आहे तो हा फरार झालेला आहे. मात्र वैष्णवीच्या नातेवाईकांकडं जे बाळ दिलं तो व्यक्ती नेमका कोण होता, कारण तो व्यक्ती अज्ञात आहे आणि तो त्या ठिकाणाहून फरार झालेला आहे. त्याचा देखील पोलीस तपास लावतील अशी आशा आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, pune.